नमस्कार, मी स्वप्नील जाधव, परत एकदा तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज तारीख आहे अठरा आणि आता सकाळचे वाजले साडेनऊ आणि आता आज लग्न आहे वैतरणाचं. तर आपण आता जाऊया जरा. लग्न आत्ता नाही, लग्न बारा साडेबाराला आहे, तेव्हा परत आपण जाणार आहोत.
जर कांदे पोहे.
मॅगी आहे का? मॅगी मॅगी नाही, कांदे पोहेच खाऊया आपण.
मॅगी हवी असेल ना मुन्ना दाकडे जा, त्याच्या डोक्यावरती मॅगी आहे.
हा तुझ्या तोंडाला लागली माहिती मॅगी. पाच वेळा यम बघा,
म्हणजे
पाच वेळा यम बोलू नको असा, यम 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 असा बोल.
पण काय पूर्ण नाव काय ते?
तेच तेच माझ्या कामातले सर्व समजतात, हा डेकोरेटर आहे.
काय काय एम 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 पुढं डेकोरेटर.
हां, पाच वेळा हा एमचा पाचवा वर्ग.
हे पाच वेळा यम डेको
हा, आणि डेकोरेटर.
डेकोरेटर, डिझायनर, मिस्टर डिझायनर. हा चांगलं आहे हे पण, पण ते आता इथे मॅच नाही होणार.
नाही नाही, मध्ये मध्ये
फुल झाडं मिस्टर परफेक्ट, हे सगळं परफेक्ट लागतं महेंद्र आप्पाला, म्हणून मिस्टर परफेक्ट या ना.
हे कोणतं आहे फुल?
काय माहिती कुठला आहे इथं, काय माहीत नाही, कुठला तरी आहे फुल.
कुठला तरी आहे असं सांगतो तो.
मग आता ते दिसतंय कुठला आहे, कमेंट करून सांगा कुठला आहे ते.
दुसरं काय आहे दुसरं?
आप्पाला माहिती नाही.
हे गुलाब आहे का?
नाही हे पण ह्या गुलाब असंच दिसतंय या फुलासारखं.
नाही तर काय, गुलाबच आहे.
आता झालंय बघ कसं ते.
झालंय.
तर इथे हे डेकोरेशनचं काम चालू आहे. तत्पूर्वी आपण जरा एकदा इकडं बघूया, लाईटिंग्स वगैरे आहेत. ए बाय बू परी परी.
अरे सोना किसके साथ आया बोल.
इथे सगळेजण बसलेत. हॅलो, हाय हाय. आणि नवनीत आमचे आलेले आहेत मुंबईवरून खास गावाला, मे महिन्याची सुट्टी घेऊन लग्नास. आणि आमचा दादा आणि आमचा समीर पवार.
हा?
बनवणार का?
मी स्वतःच बनवतो. कांदे कांदा कापताना नाही आणलंय, बनवलंय.
फावडा देताना बनवता.
आणि आता येणार नाही मला
काल भेटला
बोलवलं.
नाही, स्वतः आला भैया. आता दुसरा नंबर घेतोय तो लागत नाही चौऱ्याण्णव मला सतरा सत्तर. दुसरा नंबर घेतोय तो लगेच सांगतो. गाडीचा टायमिंग सांग, गाडी ठरवून घेतो मी. हॅलो, हा.
होय,
शूटिंगदार आहे तो,
शूटिंग.
शूटर आहे, शूटर.
आणि इकडं पण काम चालू आहे सगळं. आणि इकडं काय बघू,
माईक नाही आहे, माईक नाही आहे.
कुठं?
पुन्हा.
मला लावल्या केवणी, मला लावल्या केवणी, नव्हे तुझ्या वयनी, नव्हे तुझ्या वयनी, तुझ्या मावनी सकवल्या नाता लवयाली, सकवल्या नाता लवयाली.
तर आता आम्ही आलोय घरी आणि परत थोड्या वेळाने जाऊ. तर मित्रांनो आता वाजलेत पावणे एक आणि आपण चाललोय लग्नाला. ॲक्च्युली लग्न होतं साडेबाराचं, पण ते टाईम लागलेला आहे गावच्या ठिकाणी. थोडंसं पावसाचं वातावरण आहे. आपण जाऊया मंदिराजवळ, नवरा आलेला आहे. हां
नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स.
संघं शरणं गच्छामि. तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि.
एक मिनिट पेढी देते तो सगळ्यांना टाळ्या स्वागत करायचं त्यांचं. अत्तेच धम्मेच कामेच नाती चरामी.
अनादिधम्म विधिना जितवा मुनिंदो तंते जसा भवतु ते जय मंगलानी.
कंग दिगमीय
तुला फुटला का नाही? धर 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 रे.
हाय, हिला नका घेऊ, तुझ्या लाईक्स कमी होतील ही आली तर.
आहे तो आहे कंपनीचा हेड ऑफ the company. आणि हा कोण? Sales department. Sales department blazer विझर घालतात ते माहिती आहे ना, तीन माणसांना जोडा.
ए वॉचमॅन.
वॉचमॅन. आणि तू पॅन्ट्री बॉय.
ड्रेसिंग मला आवडली ते
मी वेटर. एक वैतागलेला सायन्स डबऱ्यात काय हा पण वैतागलास का सायन्सला?
हा दोन नंबर. तो पण सायन्स वाला.
एवढा आकार एवढा
अक्का म्हणजे माणूस आहे ते अक्का.
अक्काला मध्ये घे, मध्ये घे.
हा मध्ये.
हा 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 आता हा.
घे अक्का इकडे बघ.
माझ्याचा
ओळख दाखवत नाही तर ही ओळखणार कशी? हा? ओळखणार कशी? मी यांना म्हणतो कोण आहे काय? फोटो नको पण ओळख नको दाखवायला. दुसऱ्याला आपण ओळखलो तर माहिती कळेल ना. त्यांना कसं माहिती करणार, तुला माहिती कसं करणार? हा दाखवत नाही ओळख.
दिसले दिसले सगळे दिसले.
मुलगी तुमच्या ताब्यात दिलेली आहे. ही बघे, समजलं?
टेन्शन आम्ही घेत नाही.
आमच्याकडे दिली, आमची जबाबदारी. काय काय प्रॉब्लेम झाला आम्ही आहोत.
हा,
समजलं?
ओके.
त्याचा विषय विचारच करायचा नाही तुम्ही. आमच्याकडे आले आम्ही बघू.
हसत केलं सर्वांनी राहायचं. ओके.
मला ओळखते ना? हा मग बस.
इकडे इकडं.
ए मग आम्ही जातो काय, येतो मग लवकर. ए सोनाज बाय, हा काय येतो मी. हा चला.
फोनची चार्जिंग पण संपत आली तुझ्या.
हा तर मित्रांनो आता आम्ही चाललोय लग्नाचं वऱ्हाड, म्हणजे वऱ्हाड गेलेलं आहे. आम्ही आम्ही मुलीकडची लोक चाललेलो आहोत. आणि हे बघा चप्पल बघा, चप्पल हरवतात म्हणून आम्ही साध्या चप्पल घालून आलो. मेंटॉस दिमाग की बत्ती जला दे.
तुम्ही नाही जातात?
जातोय आता मी, तू पण येतोयस ना?
हा मी मामा बरोबर.
ठीक आहे. मी मी नाही येतो मग आप्पा.
असं चालू शकत नाही, तुझ्या जीवावर मी बोंबट आहे.
चल ये, चला ये. आप्पा आपल्या जीवावर बोंबलतोय म्हणजे चला.
आई ग आईच्या घ. चला आपण चाललेलो ते, चला हे हाय करा, हाय, बस बस बस. चला आता आपण चाललेलो आहोत नवरीच्या घरी, म्हणजे नवऱ्याच्या घरी.
नवरीच्या घरी कुठे
नवऱ्याच्या घरी, पण ते नवरीचं घरच झालं ना ते आता.
आता झालं बाबा.
ते आता बोल तेच बोल. होय हा तरी म्हण तेवढं, मग तेवढं मला बरं वाटेल.
बरोबर. चढण्याला पण व्हिडिओ
तर आपण चाललोय टेम्पोतनं नवऱ्याच्या घरी आणि गावाला टेम्पोतनं फिरण्याची मजा.
सोनी काकी बोलते त्यांचं नाव काय ते? मी एकदा दोनदा गेलोय, सायकल पण नाही.
हे आमची मंडळी उतरलेली आहोत आम्ही कोतापूरमध्ये, आम्ही उतरलेलो आहोत कोतापूर बौद्ध वाडी. चला आतमध्ये या.
द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि, द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि, तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि.
ओके
वाईट देतो. हे बघ.
तर इथं आमचे पोरं बघा कसे बसले आहेत ते. नवऱ्याच्या घरी आम्ही आलोय, झोपली पोरं, झोपली नाही का, वैतागली ते पोरं आमचे. ह्या ताईला आपल्या दाखवूया जरा, रुसलेली आहे ताई, पापड नाही भेटला म्हणून ताईला राग आलेला आहे. होय रुसलेली ताई. तर मित्रांनो आता वाजलेत नऊ आणि आमचा लक्या म्हणतोय काय लाईव्ह काय, हे बघा Tervan Boys नवच.
म्हणजे कसं लाईव्ह कशी?
ते जा जादू असतं, जादू म्हणजे बटन दाबल्यावर होतं, पण त्या बटन दाबायला टाईम लागतो. तर इथं पोरं बघा आमची झोपलेली आहेत, जाऊ तिकडे झोपतात. खय त्या विहानला आहे ना एकच माणूस उचलू शकतो, बिग मॅन कोण, मार्क हेनरी. कुठे गेला तो? हा मार्क हेनरीच उचलू शकतो. हे गप अरे तो जमिनीत जाईल, ऐ जमिनीत जाईल उचलता उचलता.
मार्केंद्री आहे, मार्केंद्री आणि भिक्षू आहे. हां, भिक्षू आणि मार्केंद्री आहे ते आणि हेंद्री गोरटा मात्रे आलेले आहेत. का उठतोय का विचारा? हा उठ उठ बाबा, बरं झालं उठलंस तर. तू उठायचीच वाट बघत होतो आम्ही, नाही तर आम्हाला मग लक्याला तुला उचलाय सांगायचं. मग
नाव घ्या नाव घ्या करू नका घाई, नाव घ्या नाव घ्या करू नका घाई, रुपेश रावांचं नाव घेता ऐकलं का सासूबाई?
सासूबाई कुठं आहे?
सासूबाई
सासूबाई कुठं? सासूबाई. हा मस्त छान. तुझं नाव काय? चालेल, चांगलं आहे चांगलं आहे. हां हां हाय. हा असं करा असं करा. हां हां.
म्हणतात ती चप्पल हरवली ना.
अरे मग मगाचपासून शोधतोय, गायब झाली कुठं काय समजेना अशी झाली नाही. तीन चार वेळा फेऱ्या मारल्या इकडनं तिकडनं, पण चप्पल काय भेटली नाही. शंभर रुपयाची चप्पल, पण चप्पल भेटली नाही. म्हणून मी कधी आहे ना कुठं जातो ना तिकडे अशा असं भंगार चप्पल घालून जातो कार्यक्रमाला वगैरे जाताना, म्हणजे असं चप्पल हरवली तर दुःख जास्त होणार नाही. तर मित्रांनो आता वाजलेत रात्रीचे किती, रात्रीचे किती वाजलेत रे? साडे दहा. आणि आम्ही अजून मग पाचशे तास, पाचशे
खाली आहे ना ती बॅटरी आहे, ते आपोआप चार्जिंग होत राहतं.
जनरेटर खाली, डिझेलवरती, डिझेल
खाली जनरेटर आहे आणि वरती मशीन.
तर मित्रांनो आपण आता साडे दहा वाजलेत आणि अजून आपण नवऱ्याच्या घरी आहोत. जेवण बनवतायत, जेवण काय अजून झाले नाही. जेवणाची वाट बघतोय. आमची पोरं आहे ना कंटाळून नक्की वाडी रात्रीची फिरलंय, रात्रीची फिरून सगळेजण बघा आलेत परत आणि आम्ही इथंच बसून आहे. माझ्या चप्पल हरवल्या, मला वाटतं आमच्या लोकांनीच नेल्यानी, पण अजून कोण ना कोणी यायची बाकी आहेत. शंभर रुपयाच्या लाल चप्पल, चप्पल हरवतील म्हणून मी असं साधे सिंपल चप्पल आणल्या त्यांना. काय रे बरोबर ना? ए वीर
हे तुझा बिस्किट फोडला.
चप्पल तर पोरांना पण आमच्या माहिती आहे की मी त्यांना असं म्हटलं ए वीर, की त्यांना माहिती आहे की मी चप्पलच सांगेन. जवळजवळ पंधरा ते वीस वेळा सांगितलं. हे गुड्डू बघ बघ जा चप्पल काय आहे ती, लाल चप्पल.
एकदा एकदा
होय
तर बायला आपल्या बाय बाय करत मी निघालो.
Bye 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 bye.
तू पण थांबतो स्वस्ती.
हा बाय बाय. मला भाजी सोडत नाही.
करवले आपले पप्प्या बाई आहेत आणि आणि करवले आता आम्ही सोडायला आलो, ते सर्वजण चाललो घरी.
कधी यायचं सांगितलं ना? कधी कधी येणार?
होय होय माहिती आहे.
स्वतः पूर्ण ओके. अरे तर अशा प्रकारे मित्रांनो आपण भेटून निघालो आपल्याच घरी. सर्वजण भेटतायत हे बघा.
चला आम्ही जातो कराय. ए माय चप्पल भेटले आता का? I am I am happy, I am happy.
तर अशा प्रकारे आपण निघालो आहोत, म्हणजे निघतोय ब्रो. ओके चलो.
अरे चप्पल दिला परत.
<laughs> तो मोठा क्लायमॅक्स. अरे अरे याची चप्पल
याची चप्पल लागते गेली. कुठे आहे? तिकडे आहे,
हा
कुठं आहे कुठं?
तिथं या लवकर.
ए ए भेटले. ए
चला.
कुठं आहे कुठं आहे पण?
अरे नाही दादा
तर मित्रांनो पुन्हा बंटी त्याची चप्पल कोणीतरी घेऊन गेलाय, कारण तो ना स्लीपर घालून आलेले आणि प्रत्येकजण लग्न असल्याने कसं बूट घालून येतात, तर स्लीपर कुठं इकडून तिकडून जायला लगेच शॉर्टकट पडते म्हणून. अरे काय आहे कुठं आहे?
ए यार चप्पल दे मी आलो ए यार.
अरे अरे बाय कुठं आहे ती? ए ए जानू, अरे चप्पल कुठं आहे? अरे मग जाताय कुठे? ए थांबा,
अरे द्या ए.
अरे तो हा
कुठं आहे कुठं आहे?
दे यार चप्पल कुठे गेली?
आम्ही आम्हाला वाटलं त्याची आहे म्हणून आम्ही काय बोललोच नाही.
ए मला वाटतं ह्यानी दडवलं नाही.
ए
अरे नाही नाही रे, अरे शपथ त्याने नेला.
हे मेला नो, हे आराम करून चप्पल द्या माझी.
लाईव्ह टेलिकास्ट.
अरे कधी हो तुला?
ये मेला नो, हे
अरे बा
ए मला वाटतंय ना काहीतरी काहीतरी आहे ना, हे वाटतंय.
आराम एकदा तो अंदाज दाखव याचा.
गडबड दया कुछ तो गडबड है, गडबड है.
हे बघ हे बघ, यांच्यातले दया कोणतरी वाटतायत.
दया मर गया.
ए शंभर रुपये लागतील, शंभर रुपये लागतील.
ओ
अरे मला कशाला मला कशाला मारतोय तो?
ए शंभर रुपये लागतील, मी घरी जाणार, तुझं बघ तिथंच घर आहे. शंभर रुपये लागेल.
पन्नास रुपये दे, पन्नास रुपये दे.
हा दहा रुपये दे, चल दहा रुपये, दहा रुपये दे, दहा रुपये.
मी त्या पोराने वाटतं माझी चप्पल आहे ना लपवलं नाही, पहिल्यांदा नाही
ए
असं नाही हा, असं नाही.
लपवलं नाही, पहिल्यांदा त्या मला
अरे शंभर रुपयाचे स्लीपर आहे.
पाचशे
शंभर रुपयाच्या जवळ आम्ही नाही करतो.
शंभर रुपये चप्पल किती मा इम्पॉर्टंट आहे.
अरे मग दहा रुपये दे, मी तुला चप्पल देतो.
अरे ओ आओ चप्पल गेली आहे आमची.
ती बघ, ती बघ, आता दिसली बघ, हे
ए हे बघ,
तुझ्या आईची तर बघ.
बघ दिसली.
तरी ती जानू म्हणत होती हा काय.
येड जाऊ झाले.
घे पप्पे.
म्हणून म्हणून आहे ना, म्हणून ही चप्पल हरवतील ना म्हणून मी असं स्लीपर घालून आलो. चालत आपण गायब झाले असतील ते, आपण गायब झाले होता.
चला चला ए चला ए ए झालंय चला.
अख्ख्या त्याच्या शंभर चप्पल.
अजून सांगते इशारा कॉफी सांगते.
ए इशारा कॉपी.
होय चला जा, चला चला ये जावा सर्वांनी, चला चला.
हे आहे कोतापूरचं बुद्धविहार आणि आपली गाडी इथं थांबली. आता आपल्याला जायचं आहे तेरवणला घरी. आता वाजलेत रात्रीचे आता वाजलेत रात्रीचे साडे अकरा. हे आमचे आप्पा.
आता जेवण बिवून झालं आहे, आम्हाला जेवण नको होतं तरी पण खाल्लेलं. मयूर जेवण चांगलं झालं, कार्यक्रम पण चांगला झाला. दोन वाजले तरी चालती, पण कार्यक्रम टकाटक.
बरोबर बरोबर, कार्यक्रम चांगला झाला. आता जातो आम्ही घरी.
अजून जायला वेळ आहे, चार वाजले तर मजा येईल.
हा.
काय समझने वालों को इशारा कॉफी है. कॉफी
जेवलो काय रे? किती वेळ?
जेवलो, दाबून जेवलो.
एक नंबर.
हा. तर अशा प्रकारे सगळेजण उतरलेले आहेत गाडीतनं. तर आता चाललोय आम्ही घरी.
ही बाई चालली घरी.
वा.
चल गे.
चल आता घरी जायचं.
चला ग तुम्ही जेवा.
म्हणजे कसं वाटलं तुला हा जाऊन गाडीतनं प्रवास वगैरे कसं वाटलं तिकडं तुम्हाला प्रवास वगैरे?
जे फिलिंग आहे ना खूप छान
छान वाटलं ना?
गावच्या लग्नाची काही मजाच वेगळी.
हो, कसं वाटलं?
माझी बहीण
बरं. कसं वाटलं तुम्हाला?
एकदम मस्त आहे, झक्कास.
झकास ना?
खूप दमलेलो आहे, थकलो. काय बोलू शकत.
पण प्रवास वगैरे कसा वाटला?
प्रवास एकदम झक्कास, गार गार वारा खात आलो.
आणि नवरीकडलं नवऱ्याकडलं जेवण?
नवऱ्याकडलं जेवण एक नंबर.
कसं वाटलं मग बाबू तुला?
मस्त मस्त
मस्त ना एकदम?
छान, खूपच मस्त, एक नंबर.
मस्त ना?
नंबर जेवण, थोडस पापड आणि नाही नाही जेवणाचं प्रवास पण खूप छान झालेला आहे.
जेवण आणि प्रवास पण मस्त ना? तर सगळ्यांना आनंद झालाय आणि मजा केली. छोटीशीच होती पण खूप सारी.
आपलं घर आलेलं आहे, चला आता घरी जाऊन मस्त गाढ झोपूया.
हो चला, मजा आली ना?
Good night.
हा. Bye bye हो चला बाय बाय.
bye bye.
तर मित्रांनो आता वाजलेत रात्रीचे सव्वा बारा आणि आम्ही पोचलेलो आहोत घरी. आता वाजलेत हे बघा सव्वा बारा. तर आपण पोचलेलो आहोत घरी आणि आजचा दिवस आपला खूप छान गेलेला आहे. सकाळी आपल्या वैतरणाचं लग्न होतं सकाळी म्हणजे दुपारी. त्याच्यानंतर मग आपण जेवून वगैरे वैतरणाला संध्याकाळी सोडायला गेलेलो आणि मग संध्याकाळी म्हणजे थोडंसं रात्री सोडायला गेलेलो. पण आता आपण बारा वाजता आलो आहे घरी, त्यांच्याकडून जेवण वगैरे. जेवण छान होतं आणि आम्ही आत्ता सव्वा बारा वाजता घरी पोचलेलो आहोत, म्हणजे बारा अकरा झालेले आहेत. पण मस्त होता रात्रीचा प्रवास. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करा. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.